नमस्कार, शुभ संध्याकाळ. तुम्ही म्हणसान काय चाललेलं आहे, तर आज चाललेली आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर तुम्हाला मी सगळं पाठीमागच्या कॅमेराने दाखवते. मी काय दिसणार नाही आता लयशी करून, कारण का आत्या आणि बापू गेलेत बाजारला. मगाशी त्या दोघांचा व्हिडिओ काढायचा राहिला. हे टोमॅटो आणि कांद्याची गिरवी आहे, चांगली भाजून द्यायची आता, छान अशी तळवायची. शेंग चिरली, इथं कोथिंबीर आहे, शेंगदाण्याचा कूट आहे. आणि तुम्ही कशी करते शेवग्याची शेंग तुम्ही ते सांगा. मी आता अशी चाललेली आहे, त्यात थोडी डाळ पण टाकणार आहे हरभऱ्याची, हरभऱ्याच्या डाळीची शेवग्याची शेंग छान लागते डाळ टाकल्यावर पण. बघूया आता ते चांगलं भाजते, छान जाळ लागलाय. बाहेर पण कसं झालंय बघूयालीच आहे बघा. अंधार असा खूप छान असा वातावरण पण झाले, पण बाहेर खूप थंडी वाजते. ह्या झाडाच्या लाईट्या म्हणजे माळा जळून गेल्यात, काय लागत नाही. त्या झाडाची तेवढी माळ आहे शिल्लक, म्हणजे लागलेली, बाकीच्या काही लागत नाही. तिकडच्या पण सगळ्या गेलेल्या जळून. भाऊजींनी पण नाहीत लावल्या त्यांच्या हाराच्या. कुत्र्यांचा आराम चाललेला आहे. चला ती गिरवी जळण. पोरा ज्ञानेश्वरी करते अभ्यास, अण्णा कुठं गेला काय माहित नाही. आता हे सगळं टाकते त्याच्यात. आता एक हात खाली हा मोबाईल घेतला म्हणलं की दुसऱ्या हाताने एका हाताने टाकायचं नाही, तर सगळं सामान टाकते आणि नंतर तुम्हाला दाखवते. चला शेंग करते तरी तो विचारतोय अण्णा भाजी काय करायची, ती तोड तुटल ती दाव ती सोड तिकडं.
लय भूक लागली मला, जेवायचंय लगेच.
अरे हो ना, चाललंय आता भाजी शिजाय घालती आणि धार काढून येते, त्यावर भाजी शिजती या. माग सर तू
सकाळ धरून दोन चपात्या वहिनी.
म्हणजे काय तुला जेवू नको म्हणलं का?
माझं पोट कमी व्हायला लागलं या.
व्यायाम कर आणि अभ्यासाचं बघ. सगळी लोक खोदायला लागलेत आम्हाला. आता दहावीत जायचंय, तू बारीक नाही आता.
काय दहावी दहावी करताय?
मग काय दहावीचं वर्ष बारावीला जरी थोडी हे पडले इकडे तिकडे तर दहावीच्या ह्याच्यात सुद्धा हे करू शकतो माणूस, माहितीये का? मूर्खागत नका वागत जाऊ.
अगं मम्मी, जी हे शिकवतात ते काय मराठी सगळं सोपंच आहे की, थोडीच अवघड आहे काय?
आणि अंधार सोड, व्यवस्थित दिसू दे. लय पण कॅमेरा हलाव्या माणसं कमेंट करते ती, आणि तू तर लय कॅमेरा हलवते ती.
हो.
ज्ञानी तरी बस धरती.
तुला उद्यापासून ते गिंबल देऊ का बापा? त्रास वापरत नाही.
कशाचं ती घावा नाही पण काय आणि ती लक्षात येत नाही. स्टँड घरात ढिगभर स्टँड स्टँड ठेवल्यात आणून, पण काय त्याचा उपयोग नाही. ती ती सेटच करून घ्यायला पाहिजे इथं सगळं. कॅमेराचं हीच आहे ना ज्ञान.
हम्म.
कोथिंबीर राहिली टाकायची. शेंगदाण्याचा कूट नको खावा के, मी मावशीच्या घरनं शेंगदाणा आणल्या तर आता म्हणलं बापू कवा यायचं घेऊन, तवर भाजी ही कवा व्हायची म्हणून राहिले. धार काढायला जायचंय हो का अजून मला. पण म्हणलं मस्तपैकी शेवग्याची शेंग, बरेच दिवस झालं त्या दोन चार शेंगा दिसत होत्या पण लयच कवळ्या होत्या. आता बाई थोड्या निवार झाल्या छान. त्या डब्यात पण हरभऱ्याची डाळ आहे गणी आणून, ती डाळ पण घे ग बाया, थोडीशी डाळ पण टाकूया. आणि तुम्ही पण करून बघा अशी मी जशी केली तशी. ज्याची त्याची पद्धत भाजी करण्याची वेगळी असते बरं का हो. कसं असतं बघा कसं काय छान असं परतून घेतलं आता हे सगळं. शेंगदाण्याचा कूट कसं वरून टाकायचा, तेलात थोडं टाकलं ना तरी येत नाही ना मग भाजीला, म्हणून मी काय करते शेंगदाण्याचा कूट वरून टाकते पाणी वतल्यानंतर. तर बघा कशी छान अशी ही झालेले, जवळून दाखव ना, दिसतंय का त्यांना? मस्त असं चाललेलं आहे.
त्या अण्णासारखं फोनसाठी येडं घालतोय.
पाणी खरं गरमच करायला पाहिजे होतं. तर कसं वाटलं तुम्हाला शेवग्याची शेंग केलेली? छान काहीतरी कमेंट करा, लाईक करा मस्त मस्त. आणि तुम्ही पण कशी करता ते पण सांगा मला, म्हणजे कसं तुम्ही कसल्या पद्धतीने, मी कशी केली तुम्ही कशी करता ते सांगितलं तर मी पण परत ना तशीच करीन. कारण का आता शेवग्याला खूप शेंगा लागल्यात पण कवळ्या येतं, एक आठ दहा दिवसांनी खूप निबर होतील. मग काय शेवग्याची शेंग, आणि शेवग्याची शेंग खावी चांगली लागते. आणि मला तर खरं सांगू का शेवग्याची शेंग खूप आवडते. आता कुणाला आवडते कुणाला आवडत नाही, पण मला तर आवडते. असू द्या, शुभ संध्याकाळ. छान असं सायंकाळची वेळ झालेली आहे. आता आता आत्याला आणि बापूला यायला उशीर पण होईल, त्याच्यामुळं ती काय आताच्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही तर. आणि ह्यांचं तर काय त्यांचं तर वेगळंच असतं, त्यांचं त्यांचं चाललेलं असतं, त्यामुळं त्यांना दाखवून काय फायदा नाही. त्याच्यामुळं चला आपलं आपण मी आणि आमच्या आत्याचा आणि बापू चलून द्यायचं आपलं. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.